शब्द नव्या रंगात भरलेले, मनाच्या कोपऱ्यात जणू फुललेलं. जग बदलतंय पण भावनेत काही नाही उरलेलं. स्वप्न उंच भरारी घेतात, नवे सूर उमटते. शांतता याचं एक सुंदर गाणं असतं. वाटा वेगळा पण ध्यास एकच जोपासायचा असतो. हातात हात घालून पुढे जावे लागते, नव्या प्रकाशात स्वप्न फुलवावे लागते. स्वप्नाची वेगळीच दुनिया असते. शब्द नसतानाही बोलते भावना असते. हृदयाच्या ओठावर फुललेली गाणी असते. कधी हसतं, कधी डोळ्यात दिसतं. जाणीव पण जिव्हाळ्याच्या रेषात असतं. मनातल्या मनात जणू जादूची एक जग असते, जिथे प्रत्येक विचार मिळतो आपल्या अंगणात. तूही कधी मनातल्या मनात भेट मला, जिथे शब्दाच्या पलीकडचं प्रेम फुलत असेल.